नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. वाढीव घरटॅक्स विरोधात घरटॅक्स संघर्ष समितीचे पटोलेंना साकडे. घरटॅक्स वाढीसंबंधी परिपत्रक रद्द करा. लाखांदूर घरटॅक्स संघर्ष समितीची पटोलेंना निवेदनातून मागणी. स्थानिक लाखांदूर येथे नगरपंचायत अंतर्गत आकारण्यात येणारे अवास्तव व चुकीच्या घरटॅक्स वाढीच्या संबंधाने जाचक परिपत्रक रद्द करण्यासंबंधी कार्यवाही करण्याच्या आशयाचे निवेदन महाराष्ट्र काँग्रेस कमिटीचे प्रदेशाध्यक्ष तथा साकोली विधानसभा क्षेत्राचे आमदार नाना पटोले यांना दिले आहे. सदर निवेदन दिनांक 20 जानेवारी रोजी लाखांदूर घरटॅक्स संघर्ष समितीतर्फे देण्यात आले. प्राप्त निवेदनानुसार, वाजवी घरटॅक्स आकारले जात असताना अचानक लाखांदूर नगरपंचायत अंतर्गत आकारले जाणारे घरटॅक्स वाढविण्यात आले. तर हे वाढीव घरटॅक्स अवास्तव व चुकीचे असल्याचा आरोप करीत घरटॅक्स वाढीचा विरोध दर्शविला जात आहे. विशेष म्हणजे हे वाढीव घरटॅक्स सर्वसामान्य जनतेसह सर्वांनाच डोईजड झाले असल्याने या विरोधात लढा देण्यासाठी येथील काही राजकारणी, व्यावसायिक, सामाजिक लोक एकत्र येऊन लाखांदूर घरटॅक्स संघर्ष समितीची स्थापना केली आहे. या समितीच्या माध्यमातून आता घरटॅक्स वाढीविरोधात लढा दिला जात असून घरटॅक्स वाढीच्या संबंधाने जाचक परिपत्रक रद्द करण्याच्या आशयाचे निवेदन आमदार नाना पटोले यांना देण्यात आले. निवेदनात नमूद केल्यानुसार, शिक्षणाची नगरपंचायतची कोणतीही व्यवस्था नसताना शिक्षण कर लावण्यात आलेला आहे. रोजगार हमी योजनेअंतर्गत कोणतेही कामे किंवा योजना लागू नसताना त्याचा देखील कर लावण्यात आला आहे. एकाच छताखाली निवासी किराया व दुकान गाळ्याचे वेगवेगळे कर लावून चटई क्षेत्रानुसार महाराष्ट्रातील संपूर्ण शहरात लागू असलेली आकारणी करण्यात आली नाही. गरम काट्याची रूम, गुरांच्या गोट्याला देखील शिक्षण कर व रोजगार हमी योजनेचे कर लावून अन्याय केला आहे. पिण्याच्या पाण्याची कोणतीही व्यवस्था नसताना किंवा पर्यावरणाच्या दृष्टीने कोणतीही सुविधा केली नसताना, तसेच कोणत्याही प्रकारचे वृक्ष लावलेले नसताना वेगवेगळी कर आकारणी करून मूळ मालमत्ता कर 21 टक्क्यामध्ये इतर संपूर्ण कर जोडून जवळपास जास्तीत जास्त 5 लक्ष रुपयापर्यंत कर लावलेला आहे. प्रत्यक्षात मुंबई, पुणे, नागपूर इत्यादी मोठी शहरेच नाही, तर लगतच्या भंडारा, गोंदिया, वडसा, ब्रह्मपुरी येथील कर आकारणीच्या 10 पट घर टॅक्स आकारून अन्याय केला आहे.
सरसकट टॅक्स आकारणी न करता झोन 1, झोन 2, झोन 3 असे भाग पाडून, तसेच लाखांदूर हे औद्योगिक किंवा व्यापारी नगरी नसतानाही सदरच्या मूळ टॅक्सच्या जवळपास 50 ते 100 पट वाढ झाल्याने लाखांदूरवासियांवर अन्याय होत असल्याने महाराष्ट्र शासनाच्या जाचक तरतुदी रद्द करून धोरणात्मक निर्णय घेणे गरजेचे असल्याचे निवेदनात नमूद केले आहे. त्यामुळे सदर प्रकरणी जातीने लक्ष देऊन लाखांदूर येथील अवास्तव व चुकीची घरटॅक्स आकारणी रद्द करण्याच्या संबंधाने आवश्यक कारवाई करण्याची मागणी लाखांदूर घरटॅक्स संघर्ष समितींनी पटोलेंना दिलेल्या निवेदनातून केली आहे.